So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि माघी महिन्यातले गणपती बसलेत. तर आम्ही चाललेलो आहेत अ, गणपतीच्या पाया पडायला, म्हणजे चिंचोलीला आणि भिवंडीला. सो आपला ब्लॉगमध्ये तुम्ही कनेक्ट राहा. म्हणजे मामांचे सगळे आहेत आणि मी एकटाच आहे आणि बाकी सगळे मामांचे आहेत. सो चला, मी चाललेलो आहे आता मामांचे. तर तर पुढे ब्लॉग कंटिन्यू करा.
अरे त्याने बरं तुमची
गाईज, आम्ही आलेलो आहोत खारघरमध्ये यांच्या मामाच्या पोरीच्या इथं पाया पडायला.
कंटिन्यू जोर देत नुसती, तोच कंटिन्यू तोर येईल तेव्हा मोकली होशील.
आणि हिच्या भावसाची पोरीचं घर नाही माहिती हिला. बघा आता तुम्हीच काय बोला.
काही बोलून फायदाच नाही.
हे बघ, बहिणीचं घर नाही माहिती हिला.
बहीण फोनच नाही उचलीत. बहिणीच्या घरी कधी आलोच नाही मी. मा- मा- भाचीच्या घरी वरातीला आलती.
वरातीला आलती तरी पण अं, लक्षात नाही, माहिती नाही.
आणि याने एकच लक्षण ठेवले, ग्राउंड आहे बघा मोठा.
तिच्या तिच्या घरी कधी आलोच नाही. ग्राउंड येतो.
काय ते जो आठवतोय तो आठवतोय.
ग्राउंड आहे ना तुझा.
ग्राउंड राहते.
इकडे बघ पिंकी. काय कर,
आता घ्यायला आले इथून रस्ता दाखवायला.
रस्ता दाखवायला आले.
चालेल, माझी पण व्हिडिओ घे, तुझी व्हिडिओ घे. हो मामी, जेवाचे ना तरी इतका खातोय. हा, घरशी ना खाऊन नाही का आली? बरोबर आहे, संपव संपव. हा, नाही नाही, पोलीस नाही, कोण नाही बोलायचं पोलीस.
इकडे बघ ना, जेवतो ना जेव. कमी का हो, जायचे आपल्याला पुढं पण. या जेवायला. हे बघ, आमच्या समोर डायरेक्ट मिरर आहे.
आमच्यासाठी ठेवलंय. हो म्हणजे
मामी कमी जेवा, डबल जायचे आपल्याला दुसऱ्या ठिकाणी.
तिकडे बघा.
हा नाही थांब, ब्राह्मण बोलवत.
पैसा घ्यायला
गाईज बघा मेकअप या पोरी असे थापताना आम्ही बघा बिना पावडरची. आणि हो माहिती मेकअप आर्टिस्टला पाहिजे पण ती बघ
मेकअप आर्टिस्ट पाठी आणलाय. इकडे पण ट्रॅफिक
हिला पण इकडेच फिरायचे.
हायलायटर
लावतो थांब टेन्शन. तर आता आम्ही आलेलो आहेत विक्रांत दादांची इथं, म्हणजे बाई दादांची इथं उतरलेलो आहे आता ते इथं. हो हो बघा मांडव विंडो घातलाय.
कधी कधी ओपन करतात, कधी कधी बंद करतात. विचारू का बनवा? खुशीला नंबर आहे.
घे मी बाहेर बघतो जाय.
खुशीला फोन कर. ये खुशी
दोन दिवस राय पाहिलं ना मोठे.
खुशी लगेच वरून बघून सांगते. हा चालू आहे या.
बाबा चांगलं चांगलं चांगलं.
हॅलो,
हाय, कसं आहेस?
मस्त जेवण करून जाता. खाली कर कॅमेरा, तो दिसत नाही.
जेवण
नंतर बोला कोण आता. हा विघ्नेश आहे.
तू जेव ना लगेच जा, तू जेव ना लगेच जा, नाश्ता नको करू ना, पाणी नको घेऊ जा.
हा घरी ना डायरेक्ट मला आल्या आल्याच घरी पाठवता तुम्ही. आल्या आल्याच घरी पाठवता तुम्ही. आल्या आल्याच घरी पाठवता, काय फायदा नाही.
दोन दिवस राहिले ना, खूप खूप आभार आहे बाबा.
तुम्ही परत कधी आला आता?
ते
अरे
किती पुऱ्या घाल्या?
हे खाऊन टाक.
तीन. तुम्ही र
मी खाल्ल्या सात.
सात. तुम्ही
चार.
तीन
तीन कुठे? याच्या दोन घेतल्या त्या.
मारीन तुझीच एक घेतली मी आधी दोन घेतले.
बघा मी सगळा फिनिश केले, आईच थांबले ना अजून.
चमचा बनवला पुरीचा.
मला नको पुरी बिरी.
गाईज आम्ही त्यांच्या इथून जेवून आलो. आता किती अर्धा एक तास झाले असेल ना. लगे आम्हाला भूक लागली, आम्ही मंचुरियन खायला आलो. लय पिसारले ना आमच्या.
भुका लागल्या ना दोघांना.
हा हिलाच लागलेली भूक.
तुला पण लागले.
भूक कोणाला लागली?
मला नाही
हिला ना र.
हिला भूक लागलेली, ही
मग
मी मला मंचुरियन नकोय, तुमच्यासाठी आले मी.
बोलली का मंचुरियन खायला चला.
मग तुला
तुला
तोच पाहिजे नवीन मग. तसं मी टिकला लावू.
म्हणजे टिकल्या लावल्यावर प्रसाद भेटेल का?
आम्ही टिकला पण नाही आला हाताला. नवीनच पाहिजे बोललो ना.
नवीनच त्याला पेढ पाहिजे.
घेतली का ती?
हे बघ, नवीन फोडायला लावली हिला. ह्यो जुना नको बोलतो नवीन.
काय फायदा आहे मग ती मेन घ्यायचा होता तरी.
तेव्हा मेन चालू नव्हता गेला.
बाबा नको, जुनाच पाहिजे मला, जुना जुना जुनाच पाहिजे जुना.
काय पाहिजे
ए ह्यो कापूस कसा पेटलाय?
आगला आगला.
हा काय? अरे नको असं आहे का?
सांगायचं नसतं असं, आलं पण राहत असतंय.
ही
सांगायचं काय
या कोणी बनवलं?
मी आकोली बोलवलं
मुझे नहीं पता किसने बनाया है.
बापरे मुझे नाही
सब मुझे ही बोल रहे हैं, सब मुझे ही बोल रहे हैं.
हा
मैं क्या अ,
तू हिंदी आहे का मराठी आहे?
उल्लू क्या ऐसा बोलो.
तू हिंदी आहे का मराठी आहे?
दोनों.
दोनों म्हणते.
सब मुझे बोल रहे मैं एडी है.
म्हणजे कॉकटेल आहे.
बाय टिंगल करता मग तुझी.
समजलं का? आवडली नाही का तुला गाडी?
हा मग माहिती आहे मला.
टिंगल करते का भाजी?
ए, ते आपण गुलाबजाम.
याला चार दे, याला गुलाबजाम चार
त्याला
हा
दे, एक नाही
चार.
दे गुलाबजाम बस.
चार, चार दे रे याला.
पाच घे.
मग दे ना, एक देतो ना बोलतो पाच घे.
या आठवा गुलाबजाम आहे आजच्या दिवसातला, पण टाका
हे बघ देत तर नाही बोलतो, एक गुलाबजाम दिले ना बोलतो
पण तुला
बस.
पाच घे.
बघ ना असं एक आता याला पण पाच दे रे.
आठवा गुलाबजाम आहे माझा.
मला
नको रे.
तुला पाच दा.
नाही, मला नाही आवडत, मला गुलाबजाम नाही आवडत.
टिंगल करतो व्हिडिओ बनवतो ना युट्यूब
मला माहिती तुला काय आवडतंय.
हा
युट्यूब यांच्याशी बोल नको, हे नालायक आहे मग.
हा
नारळ माणसं मी
काय पण शेठ दिसला मला.
काय दिसलं
लोकांना माहिती आम्ही सब सगळ्या ठिकाणी जेवाचा प्रसाद आहे, बरोबर आहे का नाही? प्रसाद आहे. मग कोण तू नाही का त्या पण मामीच्या टीट परली पाण्यावर
पहिल्यानेच भाजी घाली असेल दिवसभर. आम्ही तुला सांग ना.
पाणी वाढला.
मग आम्हाला झोप नाही दिवसभर.
मामा काय आहे?
मग काल
हा बरोबर. जेवून घेतो आम्ही आता.
आधा तर अल्लग अल्लग
दाखव नाचून दाखव, डबल दाखव.
हॅलो.
समोर फिरला का तो?
हा ती गाडी बरोबर गेली, पुढे बाहेर गेली ती गाडी.
फिरला.
मग गाडी तरी झाली.
जेवायला कोण रे?
जतीन टाकून.
जतीन ठाकूर.
खालच्या बाजूला ही मराठी चाला समोर यायची जा पुढे.
ठीक आहे, चला, धन्यवाद. लागला मला.
ते आम्हाला भेटलं तर ते कोणतरी भेटलं ना
अरे बाबा
तर आजचा दुसरा
आणि
मॅची ना.
दिवस आहे.
काका काय नाही.
अरे माझा मित्र आता सांग मला.
ॲम्ब्युलन्स वाला याचा मित्र होता, रस्ता चुकलेलो त्यांनी दाखवला.
काय बोल काय बोलतोय?
मी काय बोलतोय, आजचा दुसरा दिवस आहे. आम्ही काल रात्री अकरा वाजता पोहोचलो घरी.
हा मा- माणसं जमले तिथं का?
सकाळी बा दुपारी बारा वाजता निघालो, रात्री अकरा वाजता पोहोचलो.
हम्म.
आणि आजचा दुसरा दिवस आहे. आज आम्ही आलेलो आहोत कुठं?
ते विचारतो तुझं म्हणजे जतीनच्या घरी.
वालला.
कशा आता मध्ये गाड्या
वालला आले आम्ही जतीन दादांच्या
भद्र
काय बोलतोय?
इथं पाया पडायला गणपतीच्या.
मारायला आलं मग.
चला,
हो तेच बाई, पण सांग.
हम्म लावा मध्ये अजून लावा मध्ये मस्त. मला केस करलं डोक्यावरच पण अक्कल नाही आली
तुला का त्याला?
त्याला.
मग ठीक आहे. हे बघ इथं काहीतरी झालंय.
काय समोर घर आहे
जायचे काय मीटिंग कसली
थांब, भांडणं बिंडणं पाहिजे म्हणजे ब्लॉग मध्ये कॅप्चर होतील.
पोलीस दाखव.
हो लगेच.
अ, घर कुठे बाय?
त्या शाळेच्या जवळ सांगितले. शाळा कुठली हा?
अरे तू आलीच नाही कधी.
हा मग
जास्त.
जेवण चल.
इकडे बघा, अजून याची आंघोळ नाही झाली.
आंघोळ नाही अजून.
किती वाजलेत?
अडीच वाजले.
अडीच वाजले तरी अजून आंघोळ नाही, अजून चड्डीवरच आहे. <laughs>
लेट उठलो काल, जागरण झाला काल, पूजा वगैरे होती.
पत्ता गेल पत्ता गेला होता का?
नाही, पूजा होती काल सत्यनारायणाची, तर केलो नाही, आज केलो.
उशीर झाला.
अडीच दिवस आहे ना आजची.
हा.
आज आमच्या इथे राहतो नाही. हो, शिर्डीला जायचंय. राहा, जा तू नंतर जा. पण राहा, येऊ नंतर कधीतरी. आता जेवायला जायचंय.
तर गाईज मी आत्ता चाललेलो आहोत वालवरून आणि आता आम्ही चाललेलो आहोत शिर्डीला. तो पण ब्लॉग वेगळा करणार आहे. आधी मी ह्या ब्लॉगचा एंड करतोय. तर आपला ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, नसेल आवडला तरी पण लाईक करा आणि सबस्क्राईब जर कोणी केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.